आजची कथा आहे रविंद्र महाजनी यांचा जीवनपट. खेळ कुणाला दैवाचा कळला. सुंदर असण्याने, सुंदर दिसण्याने आपला शेवटही तसाच सुंदर असेल याची शाश्वती कोणालाही नाही. हेच खरं की खेळ कुणाला दैवाचा कळला. भरल्या संसारात शेवटच्या दिवसात एकटं राहावं लागणार असेल, शेवटच्या क्षणी कुणाची सोबत मिळणार नसेल, तीन दिवस बंद खोलीत मृत्यू अवस्थेत आढळून येणार असेल तर सगळी मोहमाया आहे म्हणतात ते खरंच. आयुष्याच्या रंगमंचावर आलेले हे अपयश कोणाच्याही वाट्याला येऊ नये. खरंच आहे. सामान्य माणसाचे आयुष्य असो किंवा एखाद्या मोठ्या नामांकित अभिनेत्याची, दैवाचा खेळ कोणालाही माहीत नसतो. प्रसिद्ध अभिनेते रविंद्र महाजनी यांच्या मृत्यूची बातमी आली आणि संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टीवर शोककळा पसरली. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी रविंद्र महाजनींनी जगाचा निरोप घेतला, जो अनपेक्षित होता. देखणा चेहरा, रुबाबदार व्यक्तिमत्व आणि कसदार अभिनय यांच्या जोरावर रविंद्र महाजनी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद ह्या काळात मराठी चित्रपटसृष्टीवर स्वतःचा ठसा उमटवला. त्यांनी काही हिंदी आणि गुजराती भाषेतील निवडक चित्रपटांतूनही काम केलं होतं. कुणी भेटायलाही येत नव्हतं. तसेच महाजनी राहत असलेल्या या घरी त्यांना कोणीही भेटायलाही येत नव्हतं असं शेजारी सांगतात. तसंच ते अभिनेते रविंद्र महाजनी होते हेच माहीत नव्हतं असेही त्यांच्या शेजारी सांगतात. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहे. रविंद्र महाजनी हे एकटेच का राहत होते? त्यांनी कोणाशी जास्त संपर्क का ठेवला नाही? शेजाऱ्यांशी ते मोजकेच का बोलत होते? अशा चर्चाही सुरू होत्या. पोलिसांनी रविंद्र महाजनी यांचा मृत्यूदेह ताब्यात घेतल्यानंतर महाजनी यांचा मृत्यू होऊन तीन दिवस झाले असावे असे म्हटले आहे. रविंद्र महाजनी हे प्रकृती ठीक ठीक नसल्याने हवा पार्टीसाठी तळेगाव येथे आले होते. त्यांनी तळेगाव दाभाडेमधील आंबी इथल्या कसबिरिया या सोसायटीमध्ये एक फ्लॅट भाड्याने घेतला होता. या फ्लॅट फ्लॅटमध्ये ते एकटेच राहत होते. महाजनी गेल्या आठ महिन्यांपासून या ठिकाणी राहत होते. मात्र ते शे शेजाऱ्यांसोबत जास्त बोलत नव्हते. आजूबाजूच्या लोकांशी फार संपर्क नव्हता. घरात कामासाठी येणाऱ्या किंवा इमारतीमध्ये कचरा गोळा करणाऱ्यांसाठी येणाऱ्या महिलेशी रविंद्र महाजनी यांचा जुजबी संवाद व्हायचा.
असं समोर आलं. महाजनी यांचं शेवटचं बोलणं कचरा गोळा करणाऱ्यासाठी येणाऱ्या महिलेशी झाल्याचं म्हटलं जात आहे. अभिनय करणं आणि पैसे कमवणं यातून या कलावंताने सुवर्णमध्य काढला. दिवसा निर्मात्यांना भेटता यावे म्हणून रात्री टॅक्सी चालवायची हे ठरवले. रात्री पैसे कमवायचे आणि दिवसा अभिनयाची वेळ जपण्याचा या कलावंतांनी प्रामाणिक प्रयत्न सुरू केला. तीन वर्ष मुंबईमध्ये टॅक्सी चालवली. त्यांच्या अनेक नातेवाईक यांनी हा टॅक्सी चालवतो म्हणून संबंध तोडले, पण मराठी चित्रपटांमध्ये यश मिळवले आणि सर्व नातेवाईक परत नीट बोलू लागले. ह्या कलावंतांनी प्रामुख्याने मराठी व काही हिंदी गुजराती चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. व्ही शांताराम दिग्दर्शित झुंज या मराठी चित्रपटाद्वारे ह्या कलाकाराने चित्रपट क्षेत्रात पदार्पण केले. त्यांनी भूमिका साकारलेले लक्ष्मी, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार हे चित्रपट विशेष गाजले. ह्या कलाकाराने चित्रपट दिग्दर्शक व निर्माता म्हणूनही काम केले आहे. ऐतिहासिक कालखंडातील आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासातील अतीव महत्त्वाच्या घटनेवर प्रकाशझोत टाकणाऱ्या आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित पानिपत ह्या चित्रपटात ह्या कलाकाराने नुकतेच एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. त्यांच्या या भूमिकेचे विशेष कौतुकही झाले. मराठी चित्रपटांमध्ये एक वेगळा एक काळ गाजवणारे आणि आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांच्या विशेषतः तरुणींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे त्या हँडसम हुरहुरणारी कलावंत म्हणजेच दिलखुलास अभिनेते रविंद्र महाजनी. रविंद्र महाजनी यांचा जन्म बेळगावचा. रवींद्र दोन वर्षाचे असताना वडिलांनी नोकरीसाठी मुंबईला मुक्काम हलवला. रविंद्र महाजनी यांचे वडील हराहर महाजनी हे स्वातंत्र्य सैनिक आणि पत्रकार होते. एका प्रतियश आणि लोकप्रिय वर्तमानपत्राचे ते संपादक होते. वडिलांची शिकवण रविंद्र महाजनी यांनी आयुष्यभर लक्षात ठेवली. वडील त्यांना म्हणायचे, तू कुठलाही काम कर पण प्रामाणिकपणे कर. त्या कामाशी बेईमानी करू नकोस, बघ यश तुझंच आहे. हे वाक्य त्यांच्या लक्षात ठेवून त्यांनी प्रामाणिकपणे मेहनत सुरू केली. शाळेत असल्यापासून रवींद्र यांना मात्र अभिनयाची अतिशय आवड. मोठे झाल्यानंतर नाटकात, चित्रपटात जायचे हे त्यांनी आधीच ठरवून टाकले होते. शाळेचे इथे स्नेहसंमेलनात अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत. इंटर सायन्सच्या परीक्षेत आणि अनुत्तीर्ण झाल्यानंतर निराश झालेल्या रवींद्र यांना वडिलांनी पदवी शिक्षण पूर्ण करण्याचा सल्ला दिला. मग रवींद्र यांनी खालसा महाविद्यालयामध्ये बी एसाठी प्रवेश घेतला. त्यावेळी त्यांच्या महाविद्यालयात रॉबिन भट, रमेश तलवार, अवतार गिल, शेखर कपूर अशी मंडळी होती. सगळ्यांनाच अभिनयाची आणि चित्रपटांची अत्यंत आवड. शिक्षण पूर्ण करून चित्रपटात जायचे हे असे त्यांनी ठरवूनच टाकले होते.
त्यावेळी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नाटके सादर करायचे. अशोक मेहताही त्यांच्यासोबत असायचे. चित्रपटात गेल्यावर काय काय करायचे तेही त्याचवेळी त्यांनी ठरवून टाकले. शेखर कपूर यांना दिग्दर्शनाची आवड होती. रमेश तलवार, अवतार गिल यांच्यासोबत रवींद्र महाजनींनी अभिनयाची आवड होती. रॉबिन भट यांना लेखनाची आवड होती, तर अशोक मेहता यांना कॅमेरामॅन व्हायचे होते. आता आपल्या आवडीप्रमाणे सगळे त्या त्या क्षेत्रात स्थिरावले आणि यशस्वी झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रवींद्र महाजनी यांनी चित्रपटसृष्टीत नशीब अजमावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. वडिलांच्या निधनानंतर आर्थिक जबाबदारी त्यांच्यावर पडली होती, त्यामुळे कमाई करणे आवश्यक होते. म्हणून काही काळ त्यांनी छोटी मोठी कामेही केली. काही वर्ष टॅक्सीसुद्धा चालवली. संपादकाचा मुलगा टॅक्सी चालवतो म्हणून नातेवाईकांकडून बरीच ठिकाणी सहन करावी लागली. पण रवींद्र महाजनी यांना त्यांचे ध्येय माहीत होते. मधुसूदन कालेकर यांच्या जाणता अजाणता ह्या नाटकातून महाजनी यांना खऱ्या अर्थाने पहिली संधी मिळाली. महाजनींनी साकारलेली त्यातील मुख्य भूमिका गाजली. त्यानंतर कालेकरांनी खास त्यांच्यासाठीच राजहंस हे नाटक लिहिले. शांताराम बापूंनी ह्या नाटकाचा एक प्रयोग पाहिला आणि रवींद्र महाजनींना झुंज या चित्रपटात मुख्य भूमिकेची संधी दिली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आलेला हा चित्रपट खूप गाजला आणि त्यानंतर रवींद्र महाजनी नावाचा नवा तारा मराठी चित्रपटसृष्टीला मिळाला. ह्या चित्रपटाने त्यांचा नऊ वर्षाचा संघर्ष संपविला. झुंजने रौप्य महोत्सवी यश मिळवले आणि महाजनींकडे मराठी चित्रपट निर्मात्यांची रांग लागली. त्यानंतर आराम हराम आहे, लक्ष्मी, लक्ष्मीची पावलं, देवता असे अनेक यशस्वी चित्रपट महाजन यांच्या खात्यावर जमा झाले. गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार असे विनोदी ढंगाचे हलकेफुलके चित्रपटही त्यांनी केले आणि त्यांना यशही मिळाले. त्या काळात तम तमाशापटांची आणि ग्रामीण पार्श्वभूमीच्या चित्रपटांची चलती होती. तरी महाजनींसारखा तारा मराठीला मिळाल्यानंतर मराठी निर्मात्यांनी त्यांच्या शहरी रूपाला शोभून दिसतील अशा कथा शोधायला सुरुवात केली आणि मराठी चित्रपटातील सामाजिक आशय पुन्हा वाढीला लागला. चांगलीच कथा, पटकथा आणि रवींद्र महाजनी यांचे देखणे रूप हे समीकरण एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद ह्या काळात छान जुळून आले होते. अरुण यांच्या आकस्मिक निधनानंतर महाजनांनी त्यांच्या बेलभंडार अपराधी अपराधी मी केला या नाटकाचे अनेक प्रयोग केले. सन एकोणीसशे नव्वद नंतर महाजनी चित्र चरित्र भूमिकांकडे वळाली. काही दूरचित्रवाणी मालिकांमध्ये त्यांनी कामे केली. सत्तेसाठी काहीही या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी निर्मात्यांच्या आणि दिग्दर्शनाच्या क्षेत्रात प्रवेश केला. कलाकाराने कायम नवीनच शिकत नवनवीन शिकत आणि करत राहायला हवे असे त्यांना वाटायचे. त्यासाठीच त्यांचे प्रयत्न सुरू असतात.
कुणी कुणाच्या पोटी आणि कुत्र्याच्या घरात जन्माला यायचे हे जर आपल्या हातात असते तर माझी रत्नावली नक्कीच तुमच्या या घरात जन्माला आली असती. हा हळदी कुंकू या सिनेमातील रविंद्र महाजनी आणि जयवंत दळवी यांच्यातील हा संवाद मनात इतका खोलवर रुतला आहे की आज दोन तीन शतकानंतर देखील आहे तो लख्ख आठवतो. कनिष्ठ जातीतील प्रेयसीला सून म्हणून स्वीकारण्यास यातील नायक रविंद्र महाजनी यांचे वडील तयार नसतात. त्यावेळचा हा प्रसंग, हा संवाद त्या सिनेमातील एक भाग असला तरी प्रत्येक संवेदनशील माणसाला निश्चित अस्तव्यस्त करणारा आहे, मंथन करायला लावणार आहे. हळदी कुंकू हा चित्रपट छान आहे. आपल्या वडिलांच्या आग्रहाखातर प्रतिष्ठापायी अभिनेता रविंद्र महाजनी यांना अभिनेत्री रंजना यांच्याशी लग्न करण्याची सक्ती केली जाते, पण आपली वर्गमैत्रीण असणाऱ्या अभिनेत्री उषा नाईक यांच्यावर प्रेम असतं. चित्रपटाची कथा साधी सरळ असली तरी उत्कृष्ट अभिनय, सुमधुर गाणी, त्याचबरोबर प्रेमाचा त्रिकोण झाल्यामुळे सन एकोणीसशे एकोणऐंशी साली हा चित्रपट खूप गाजला होता. त्यावेळी मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेला देखणा रुबाबदार अभिनेता हीच रवींद्र यांची खरी ओळख. मराठीला त्यांच्या रूपाने एक हिंदीच्या तोडीचा अभिनेता लाभला. रविंद्र महाजनी यांची रंजना, उषा नाईक, आशा काळे यांच्याबरोबर अनेक चित्रपटात जोडी जमली. मुंबईचा फौजदार, हळदी कुंकू, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ ह्या चित्रपटात त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. हिंदीत देखील त्यांनी काही चित्रपट केले, परंतु त्यात त्यांना तितके यश मिळाले नाही. सत्ताधीश नावाचा चित्रपट देखील निर्माण केला, परंतु तो फारसा चालला नाही. त्यांच्या चिरंजीव गश्मीर महाजनी यांनी देखील चित्रपटसृष्टीत पदार्पण केले असून ते सुद्धा वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत यशस्वीपणे पुढे जात आहेत. पानिपत, देऊळबंद ह्या दोन चित्रपटांमध्ये ह्या बापलेकांनी सोबत अभिनय केला आहे. सत्तराच्या दशकात आपल्या प्रसन्न व्यक्तिमत्वामुळे रविंद्र महाजनी मराठी चित्रपटसृष्टीतील चॉकलेट बॉय म्हणून ओळखले जायचे. त्यांनी मराठीसोबतच काही हिंदी आणि गुजराती चित्रपटात अभिनय केला आहे. मराठीमध्ये त्यांनी जुलूम या चित्रपटाचे दिग्दर्शनही केले आहे. आराम हराम आहे, मरी हल उतारो राज, दुनिया करी सलाम, तीन चेहरे, चोरावर मोर, गोंधळात गोंधळ हे त्यांचे प्रमुख चित्रपट आहे. देखण्या रुबाबदार रूपाने मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारे आणि चित्रपटांचा प्रवाह ही बदलायला लावणारे कलाकार अशीच रविंद्र महाजनी यांची खरी ओळख आहे. अभिनेते रविंद्र महाजनी यांचा तळेगाव येथील राहत्या घरी शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. साधारणपणे तीन दिवसापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले होते.
त्या घटनेची माहिती मिळताच रविंद्र महाजनी यांचा मुलगा अभिनेता गश्मीर घटनास्थळी पोहोचला होता. या घटनेबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. रविंद्र महाजनी यांच्या मृतदेहाची शवविच्छेदन ससून रुग्णालयात करण्यात आले होते. आठ महिन्यांपासून एकटेच राहत होते रविंद्र महाजनी. पोलिसांची माहिती म्हणाले मुलगा गश्मीरलाही. रविंद्र महाजनी यांच्यावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत पावणे सहा वाजण्याच्या सुमारास विद्युतीदाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यावेळी रविंद्र महाजनी यांच्या कुटुंबियास अखिल भारतीय मराठी चित्रपट मंडळाचे अध्यक्ष मेघराजराजे भोसले, दिग्दर्शक प्रवीण तरडे, अभिनेते रमेश परदेशी हे अंत्यसंस्कार वेळी उपस्थित होते. असा अभिनेते रविंद्र महाजनी यांचा शेवट झाला. भरल्या संसारात शेवटच्या दिवसात एकटं राहावं लागणार असेल, शेवटच्या क्षणी कोणाचीही सोबत मिळणार नसेल, तीन दिवस बंद खोलीत मृत्यू अवस्थेत आढळून येणार असेल आणि तरी तीन दिवसात कोणीही तपास न करावा तरी सगळी मोहमायाच आहे म्हणतात ते खरंच. आयुष्याच्या रंगमंचावर आलेलं हे अपयश कुणाच्याही वाट्याला येऊ नये. अशा प्रकारे रविंद्र महाजनी यांचा शेवट झाला. तात्पर्य, पैसा, प्रसिद्धी, नाव एवढं सगळं असून देखील खऱ्या वास्तव आयुष्यामध्ये पडद्यासमोरचा कलाकार आणि पडद्यामागचा कलाकार ही भूमिका मात्र वेगवेगळीच असते. समोरून हसरा दिसणारा माणूस किती हसत असला तरी तो त्याच्या खऱ्या आयुष्यामध्ये आनंदी असेलच असंही नाही. मुलं, बायको, संसार असताना देखील रविंद्र महाजनींना शेवटच्या काळात एकटंच राहावं लागलं. का बरं रविंद्र महाजनी शेवटच्या काळात एकटेच पडले असतील? प्रत्येकाला प्रश्न पडतो. व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.